मी सगळ्यांचा उत्साह समजू शकतो पण आता नुसता सत्कार स्वीकारणं सत्कार करणं याच्यामध्ये वेळ घालवण्यात काय अर्थ नाही लढाई आपली जी आहे ती फार मोठी आहे लढाई फार मोठी आहे आणि मी सत्कार जरूर स्वीकारेन पण ती लढाई जिंकल्यानंतर स्वीकारेन आता जरा सर्वांना मी सांगतोय थोडं समजून घ्या अनेक जणांना सत्कार करायचे फोटो काढायचे हात पुरे द्यायचे शाली द्यायचे आता हात पुरे देऊ नका शाली देऊ नका आता पहिले मत द्या आणि सत्कार करायचाच असेल तर भरघोस मत देऊन सत्कार करा आज बऱ्याच दिवसानंतर या विभागात आलेलो आहे तुम्हाला भेटण्याच्या आधी कोपरगावला होतो वेळ होती साडे दहा म्हणजे साडे दहा ला कोण लोक येणार सकाळ झाल्यानंतर जो तो आपापल्या आप कामात असतो पण अशीच किंवा याच्याहून जास्त गर्दी इथं आहे दहा होतं तिथे सुद्धा होती इथे सुद्धा आहे आपल्याशी बोलून आणखी पुढे जायचंय आपल्या लक्षात ले आलं असेल की या जाहीर नाही काळामध्ये मी तुम्हाला फेसबुक लाईव्ह वरून जे काही सांगत होतो ते सगळेजण तुम्ही माझ एक कुटुंबातील सदस्य म्हणून ऐकून तसं वाजत होता त्याच्याबद्दल पहिला मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद द्यायला आणि एका लढाईला उभा राहिलेलं आहे ज्या लढाईला उभा राहिलेलो आहे मी जे काय करतो ते बरोबर आहे की नाही हे मी विचारायला फिरक सगळी बरोबर आहे की नाही लढत ती माझी लढाई नाहीये ही लढाई माझ्यासाठी लढाई नाहीये मला काहीतरी व्हायचंय मला आणखे मला कमूक व्हायचे नाही मला काळजी आहे ती तुमची आणि तुमच्या ज्या काही पुढच्या पिढ्या आहेत त्या या देशाच्या स्वातंत्र्य जगणार आहेत की यांच्या हुतुंशाच्या गुलामगिरीत जगणार आहेत ते ठरवणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून मी प्रत्येक सभेत जवळपास जे माझ्यासोबत जोडले गेले त्याला तर सांगतोच पण अगदी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत संघाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा मी आवाहन करतोय की तुम्ही जे काय करता वेळेस सावध व्हा आमची पंचवीस तीस वर्ष वाया गेली हिंदुत्वाच्या त्यांच्या बुलक्याला आम्ही फसलो त्यांना दिल्लीमध्ये पाठवलं आणि दिल्लीत गेल्यानंतर आमच्याच मुळावर ते जे काय घाव घालताय ही त्यांची वृत्ती नीच वृत्ती बघितल्यानंतर भाजप आणि आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी आता सावध व्हायला पाहिजे की ही लोक कोणाची नाहीत आताच जो भाजपची पडी आहे ही नेतृत्वाची पडी कोणाची नाही अरे ज्यांनी ज्या शिवसेना प्रमुखांनी मोदींना तेव्हा संकट असताना वाचवलं त्यांच्या शिवसेनेला हे खतम करायला निघाले यांची काय अवघात आहे आता लक्षात घ्या हे नुसतं मित्राला नाही संपत काँग्रेस का संपवायला निघाले होते काँग्रेस संपत म्हणून काँग्रेस फोडायला लागले शिवसेना संपत म्हणून शिवसेना फोडली नुसती फोडली नाही तर शिवसेना चोरली असं त्यांना वाटतंय नितीश कुमारला परत घेतला म्हणजे ज्या भ्रष्ट लोकांविरुद्ध भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत जो काही बेंबीच्या देठापासून आरडावडा केला त्यांचीच धुणी आता यांना धुवावी लागतात भाजपच्या कार्यकर्त्यांची मला दया येते की ज्यांना तुम्ही भ्रष्ट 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 म्हणून ज्यांच्या अंगावर तुम्ही चिखल उडवला त्यांची धुडी आता तुम्हाला करायची वेळ आलेली आहे कारण अशोक चव्हाणांवरती सुद्धा काय बोलले ते तुम्हाला कल्पना आहे मोदी सुद्धा बोलले होते आपले फडणवीस फडणवीस ना त्यांना थोडं फोडून धंदाच नाही आहे दुसरं तपट कारस्थान करायची नीच कारस्थान करायची आणि म्हणजे गृहमंत्री घरफोडे घरफोडे यांना आता खरं गृहमंत्री म्हणण्याच्या घरफोडे मंत्री म्हणायला पाहिजे हा घरफोड्या मंत्री आहे दुसऱ्यांची घरं फोडतायत आणि स्वतःची घरं भरतायत पण अजित दादा पवार सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा मोदीजीने स्वतः आरोप केला होता आता या सगळ्या घोटाळ्यांचे धुणी भांडी सगळे काय कपडे काय असतील काय काय कपडे असतील तुम्हाला हे सगळे कपडे आता भाजपमध्ये धुत बसले काय ही परिस्थिती इथला जो खासदार यांनी गद्दारी केली तुम्हाला म्हणजे मी मनाच्या सभेत बोललो की आपण आधी भाऊसाहेबांना निवडून दिलं होतं भाऊसाहेब चुकले काँग्रेसमध्ये गेले पुन्हा आपल्यात आले आणि आले ते नुसते नाही आले काँग्रेस सोबत घेऊन आले आज काँग्रेस आपल्या सोबत आहे राष्ट्रवादी आपल्या सोबत आहे आता सुद्धा मला इकडे काँग्रेसच्या लोकांनी सत्कार केला राष्ट्रवादीचे लोक सत्कार करतात मुस्लिम समाज सत्कार करतोय वंचित समाज जे आहेत ते सत्कार करतायत पण वास्तवने जे गेले तरी शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केला या आरामांनी शिवसेनेची गद्दारी केलीच पण शिवसेने शिवसेना चोरण्याचा जो एक प्रकार जो जोंधे करतोय धनुष्यबाण अरे पेलून दाखव माझा आव्हान आहे पेलून दाखव्यांनी आधी त्याची दाढी सांभाळते का बघावं आणि त्याच्यानंतर शिवधनुष्य उचलावं मेंदे ते मेंदेच पण शिवसेना फोडण्याचं आणि शिवसेना चोरण्याचं पाप हे या गद्दारांनी केले आणि ज्या टोळी हा आपण तो झालेला हा गुन्हा आहे हे पाप आहे आणि या गुन्हेगाराला क्षमा करता येणार नाही या पाप्याला या गद्दाराला नुसता गद्दार म्हणून सोडून नाही देता येणार एक तर माझ्या माहितीप्रमाणे या गद्दाराला आता तिकीटच मिळणार नाही कारण काय तोडण्या कपाळावरती गद्दारीचा शिक्का बसलेला आहे हीच तुमची निशाणी आहे धनुष्यबाणी निशाणी नाही तुमच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का ही तुमची निशाणी आहे आणि जर तुम्हाला थोडी जरी लाज असेल तर घरामध्ये बसा आणि निर्लज्ज असा तर गद्दारीचा शिक्का कपाळावरती मारून तुम्ही जनतेत फिरून दाखवा हा गद्दार आपण जे जी काय जी जी कामं केली अगदी खेळवंडे जे काय आपण करत होतो पाणी पुरवठा आता मागाय मी गेलो कोपरगाव मध्ये तिकडे आठवड्यातून एकदा पाणी येतो ते सुद्धा काळ आमच्याकडे रोज येतो पण तिकडे आठवड्यातून एकदा येतो आणि त्या पाणी पुरवठा त्या जी काही योजना आहे तिला आपण पैसे दिले की आता पूर्णत्वाला आल्यानंतर हे टिकू किरा तिकडे जोडू का आम्हीच सगळं केलं म्हणून श्रेय खायला येणार अरे शेतकरी इकडे काम फोडतोय इकडे फोडतोय सीमेवरती फोडतोय सांगायचं कारण मला कल्पना नाही मी निर्णय घेतला मी मुख्यमंत्री झालो माझ्याकडे कोणी शेतकऱ्यांनी आम्हाला कर्जमुक्त करा अशी मागणी केली होती आणि नव्हती तरी सुद्धा मी माझं जे पहिलं अधिवेशन नागपूरचं झालं तिथे निर्णय घेतला मी घेतला निर्णय की माझ्या राज्यातल्या या शेतकऱ्याला आधी खूप मोठं काही नाही पण किमान दोन लाखापर्यंत ज्यांचं पीक कर्ज आहे ते पीक कर्ज मी त्यांना मुक्त करण्याचा मी निर्णय घेतला होता योजनेची आणि आधी तर नव्हत्या दोन योजना होत्या एक आपण महात्मा फुले कर्जमुक्ती योजना आणि त्यांच्या आधी आपण यांच्या सोबत होतो त्यांनी काय केली होती छत्रपती शिवाजी महाराज त्या योजनेबद्दल किती जणांची झाली आणि आपल्या सरकारने केलेली कर्जमुक्ती किती जणांनी मिळाली हे तुम्ही सांगा ना सर आता सुद्धा त्यांच्या ज्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये अटी नियम एवढे क्लिष्ट आहेत की शेतकरी म्हणतात नोकरी व्हावं मला काही कळत नाही आणि कळत नाही तेवढं माझं आहे तेवढं दुःख मला पुरेच आहे जे संकट आहे ते पुरेच आहे मला आणखी त्याच्या काही अर्धाची कष्ट नको मला पण आपण शेतकऱ्याला कुठे त्रास न देता दोन वेळा फक्त सही किंवा अंका त्याच्यावरती तुम्हाला मी कर्जमुक्त केलं होत आणि जणू काय ते कर्जमुक्त केलं मी पाप केलं म्हणून या करून आपलं पाप केलं शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं हे काही गुन्हा केला मी पाप केलं आपल्या काळामध्ये जी काही नैसर्गिक आपत्ती आली त्या आपत्तीमध्ये मी शेतकऱ्यांच्या मागे उभं राहिलं होतो की नाही एक तुम्ही सांगा हे मी काही गुन्हा केला हा हा काही हे काय पाप केलं आणि आता यांनी जी काही योजना एक रुपयामध्ये पीक विमा योजना किती जणांना मिळाले सांगा मिळाली असेल मला आनंद आहे एका रुपयामध्ये पीक विमा योजना मग गेल्या कुठे तुमच्या योजना हो गेल्या कुठे आणि हो जो भाजपा जो आता प्रचार करते आहे ती म्हणजे काँग्रेस सोबत गेले यांनी हिंदुत्व सोडलं अहो मी पंचवीस तीस वर्ष भाजप सोबत राहून शिवसेनेची भाजप नाही झाली तर तुमचं आमची काँग्रेस कशी होणार उलटा आता आणखी चांगले तगडे सहकारी मिळाले पूर्वी गेल्या वेळेला संगमनेर कोपरगाव असेल आणखीन काही असेल कशाला शंकरराव तुम्ही सुद्धा विधानसभेच्या वेळेला आलात सोबत हा सगळा जो परिसर आहे हा काय म्हटलं तरी काँग्रेसचा गड आणि या गडामधनं आपल्याला तशी मतं आघाडी घेऊ अशी नव्हती मिळत